लाडकी बहीण योजनेचा या महिलांना मिळणार लाभ, अधिकाऱ्यांनी दिली महत्त्वाची माहिती. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. त्यानुसार राज्यातील गरीब आणि होतकरू महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला आतुर झाल्या असून अर्ज भरण्यासाठी ठिकठिकाणी गर्दी करताना दिसून येत आहेत. मात्र या योजनेसाठी सरसकट महिला पात्र ठरणार नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि शर्ती लागू करण्यात आल्या आहेत. ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असेल त्यांनाच योजनेचा लाभ घेता येईल, असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला 21 ते 60 वयोगटातील असाव्यात, अशी अट घालण्यात आली आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार सर्व स्तरातील महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी प्राधान्य दिले जाणार आहेत. इन्कम टॅक्स भरणारी महिला या योजनेस पात्र नसेल. त्याचबरोबर सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. याशिवाय सरकारी योजनेतून आधीच मानधन घेणाऱ्या महिला देखील पात्र ठरणार नाहीत. याच दरम्यान लाडकी बहीण योजनेचा लाभ जवळपास 1 कोटी महिलांना मिळणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. 1 जुलैपासून या योजनेसाठी अर्ज चालू झाले आहेत. ही योजना राबवण्यासाठी सरकारवर वर्षाला 46,000 कोटी रुपयांचा आर्थिक भार पडणार आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिलांकडे आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, रहिवाशी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँकेचे पासबुक आणि 2 पासपोर्ट फोटो असणे गरजेचे आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.